जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
हा सर, काल तुम्ही ज्याप्रमाणे सांगितले त्याप्रमाणे वातावरणात बदल झाला आहे.
हम्म.
यामुळे शेतकऱ्यांना थोडंसं बरं वाटतंय, कारण की जे काही राहिलेले बाग आहेत, शेतकऱ्यांना आशा आहे की यावेळेस आता पाऊस पडेल. तर नक्की शेतकऱ्यांना काय हवामान अंदाज द्याल सर?
नक्कीच आज बदल होणार आहे. आज ज्या बंद पडलेल्या धारा होत्या वीस जूनला त्या परत स्टार्ट होतील आणि जो बदल ह्या तीन दिवसात होणार आहे त्यामध्ये बरेचसे जिल्हे वाढत आहेत. एकोणीस जूनपेक्षाही बऱ्यापैकी कंडिशन लातूरची सुद्धा आज सुधारते आहे या दोन दिवसामध्ये. तर त्या जिल्ह्यांची आपण पहिले नाव घेऊयात. आज कुठल्या भागांमध्ये पावसाच्या सरी कोसळणार आहेत. आजची एकवीस जून विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाला सुरुवात होईल. सर्वदूरची व्याप्ती जरी नसली तरी हा दिलासा बरा आहे. यामध्ये अकोला, नांदेडचा समावेश आहे, हिंगोली, वाशिमचा पण परिसर आहे आणि मराठवाड्यामधल्या जालना वगैरे भागांमध्ये धारा उतरायला दुपारनंतर सक्रिय होईल. पण आजची जी परिस्थिती आहे टक्केवारी वीस टक्क्याची कॅपॅसिटी आहे. उद्याची बावीस जूनची टक्केवारी पुन्हा थोडी वाढते आहे, पण त्याच्यामध्ये विदर्भाचाच नंबर आहे. नांदेड पट्टा, चंद्रपूर, नागपूर यांचा समावेश आहे, त्यात धुळे वगैरे भाग आहे. पण सोमवारी जी टक्केवारी वाढणार आहे तेवीस तारखे तारखेला आणि चोवीस तारखेला, यामध्ये लातूरला दिलासा देण्याचा प्रयत्न करतोय. लातूर, धाराशिव, बीड जिल्हा, परभणी जिल्हा, जालना जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, परभणी, वाशिम, हिंगोली ते नांदेडचा हा परिसर आहे. म्हणजे मराठवाड्यासाठी सोमवारची जी तारीख आहे ती पोषक ठरणारी आहे. आणि विदर्भात तर बुलढाणा वगैरे भाग तर आहेच, पण अशा भागांना हा दिलासा मिळतोय छत्रपती संभाजीनगर बरोबरच. आणि आज कमकुवत आहे, उद्याही कमकुवत आहे, पण सोमवारी कमकुवत नाही, सोमवारी बरं आहे. जो दिलासा लातूरला आपण मागील काळापासून चिंता व्यक्त करत होतो त्यामध्ये थोड्या भागांना हा दिलासा मिळणार आहे. त्यानंतर परिस्थिती याच्यापेक्षाही भारी राहणार आहे मंगळवारची. मंगळवारी कंडिशन छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा जिल्हा वगैरे आहेत. आपण काही जिल्हे सोडलेत बोलायचे, पण त्यांनाही देखील काय परिस्थिती असणार आहे सांगणार आहे. तर सोमवारी आणि मंगळवारी नांदेड पट्टा, बुलढाणा, परभणी पट्टा, हिंगोली, वाशिम जे काही परिसर आहे या परिसरांना दिलासा मिळतोय आणि एक सावलीसारखं आणि धारा उतरणारं वातावरण असणार आहे. तर आता ह्या तीन दिवसाच्या कालखंडामध्ये सोलापूर, सांगली, अहिल्यादेवीनगर परिसर, नाशिक, पुण्याची परिस्थिती काय असणार आहे बघा.
हा.
तर या भागांना वाऱ्याचा जोर आणि जे फवारे फुगारे जे काय आहे दिवसभर आदनामधनं हे या सुद्धा यांच्या टायमिंगला चालतील. पण टक्केवारी जी आहे ती लातूर, परभणी, बीड, जालना, बुलढाणा, नांदेड बरी आहे. परत वाशिम, हिंगोलीपासून खालचे जे काही चंद्रपूर वगैरे यवतमाळचे जे भाग आहेत यांनाही बरी राहणार आहे. पण आपण म्हणाल की सर्वदूर आहे का, तर सर्वदूर नाही म्हणतोय, कारण की सर्वदूरसाठी ही पोषक परिस्थिती नाहीये. हा कदाचित सोड सतत सोडलेल्या भागांना त्यापैकी काहीतरी दहा वीस टक्के भाग तो घेण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण की व्याप्तीचं प्रमाण जरी साठ पासष्ट जरी असलं तरी दिलासा मात्र यांच्यामध्ये मिळतोय. तर सर्वाधिक जास्त पावसाची आणि जास्त भाग व्याप्तीची कंडिशन आहे ती तेवीस आणि चोवीस जूनला असेल. पंचवीस सुद्धा अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूरला सुद्धा चांगले आहे. एकंदरीत महाराष्ट्रामध्ये एक बखाडी वातावरण जे आहे हे ते चोवीस पासून कमी होत जाईल.
हा सर, म्हणजे चोवीस पासून एक चांगलं पोषक वातावरण तयार होईल.
नक्कीच नक्कीच.
हा, म्हणजे ज्यामध्ये व्याप्ती वाढेल पावसाची आणि जे राहिलेले भाग आहेत त्यांना देखील तो घेऊ शकतोय.
आता हा पंचवीस सव्वीसचा जो आहे ना पूर्व पूर्व विदर्भ जे का भाग आहे तर नक्कीच याच्यावरती बदल चांगला होणार आहे पूर्व विदर्भासाठी. म्हणजे पंचवीस आणि सव्वीस ला आता हे जे तेवीस चोवीस ला जे चालणार आहे यांच्या भागामध्ये यवतमाळचा, वाशिमचा, चंद्रपूर, गोंदियाचा, हिंगणघाटचा जो परिसर आहे, वर्धा वगैरे परिसर जो भंडाऱ्यापर्यंत मोडतोय, त्यांना चोवीस पंचवीस ला बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या पेरण्या सुद्धा मार्गी लागतील. पण पेरणीचा निर्णय यांचा स्वतःचा असावा, माझा वैयक्तिक निर्णय त्यांना मी देत नाहीये.
हा सर.
हा, तर पद्धतशीर अशी पण कंडिशन यांच्या भागात होणार आहे. पण एक खात्रीने सांगेल की मराठवाड्यामध्ये बंद पडतो एक दिवसाला दोन दिवसाला जो पाऊस, तो आता तेवीस जून पासून कंटिन्यू सव्वीस पर्यंत भाग बदलत भाग बदलत हा चालू राहणार आहे, चाळीस ते पन्नास टक्केची व्याप्तीसह.
हा सर.
चालेल,
नक्कीच सर, शेतकऱ्यांना सांगेल की आपले तोडकर हवामान अंदाज अ, शी जोडण्यासाठी नक्कीच फेसबुकवर लाईव्ह असतोय तो लाईव्ह नक्की बघावा. त्यासाठी फेसबुकवर जाऊन शेतकऱ्यांनी त्या पेजला फॉलो नक्की करावे.
नक्कीच, धन्यवाद.
हा, आणि सर तसेच आपल्या व्हिडिओला देखील जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करावे.